Maharashtra त सध्या ManojJarange मराठा आरक्षणासाठी आंदोलन करतायत. हजारो लोक त्यांच्या मागे उभे आहेत. दररोज मीडियात हेडलाईन्स, सोशल मीडियावर चर्चा.
मनोज जरांगेंच्या
मनोज जरांगे पाटील.
मनोज जरांगेंचं हे आरक्षण आंदोलन सुरू आहे आणि
पण प्रश्न असा आहे की हे चित्र आपल्याला नवीन आहे का? तर उत्तर आहे नक्कीच नाही. भारतात आंदोलनं सीझनल पावसासारखी असतात. जशी पावसाची जोरदार सर यावी तशी येतात आणि लोकांच्या भावनांना भिजवतात, पण काही महिन्यांतच विरून जातात. आणि मग प्रश्न उभा राहतो, आंदोलक येतात कुठून आणि नंतर जातात कुठे? आंदोलनावेळी मीडिया हाईप मिळवणारा नेता नंतर कुठे गायब होतो? नमस्कार, मी विहंग ठाकूर. भारतात आंदोलनं नवीन नाहीत. कधी आरक्षणासाठी तर कधी भ्रष्टाचाराविरोधात. जाती आधारित आरक्षणावर अनेकदा मोठे संघर्ष झाले. मंडल आयोगापासून मराठा, जाट, पाटीदार आरक्षणाच्या आंदोलनापर्यंत यामुळे अनेकदा बंद, आंदोलने आणि राजकीय घडामोडी घडल्या. तर दुसरीकडे लोकपाल कायदा आणण्यासाठी AnnaHazare यांच्या नेतृत्वाखाली दोन हजार अकरामध्ये संपूर्ण देश उठून उभा राहिला. जंतर मंतरवर झालेले हे आंदोलन भ्रष्टाचार विरोधी चळवळीचं प्रतीक ठरलं. यातूनच लोकपाल कायदा आला आणि अरविंद केजरीवाल यांच्या आम आदमी पार्टीचा जन्मही झाला. पण प्रश्न असा आहे, हे आंदोलन आणि नेते किती काळ टिकले? किरोडी सिंग बैंसला, HardikPatel, BabaRamdev, यशपाल मलिक अशा अनेक नेत्यांनी रस्त्यावर लाखो लोक उतरवले. क्षणभर ते देशाच्या राजकारणाचे केंद्रबिंदू बनले. पण आंदोलन संपल्यावर किंवा मागणी अर्धवट पूर्ण झाल्यावर हेच नेते हळूहळू राजकारणात विलीन झाले आणि अनेक वेळा जनतेच्या मेमरीतून गायब पण झाले. म्हणूनच त्यांना सीझनल आंदोलनकारी म्हणावं लागतं, कारण एखाद्या हंगामासारखे ते येतात, वातावरण तापतं आणि मग नाहीसे होतात. म्हणजेच आरक्षणाची मागणी असो किंवा भ्रष्टाचार विरोधी लढा, भारतीय लोकशाहीत आंदोलनं ही कायम शक्तिशाली राहिली आहेत. पण त्यांचे नेते मात्र अनेकदा सीझनल ठरतात. तर जरांगेंच्या आझाद मैदानावरील आंदोलनाच्या निमित्ताने आपण देशभरातील सीझनल आंदोलनकर्त्या नेत्यांची चर्चा करणार आहोत. यात पहिलं नाव आहे राजस्थानचे गुज्जर नेते किरोडीलाल बैंसला यांचं. दोन हजार सात पासून राजस्थानमध्ये गुज्जर समाजासाठी आरक्षणाची मोठी चळवळ उभी राहिली. या आंदोलनाचं नेतृत्व केलं किरोडी सिंग बैंसला यांनी. त्यांनी महिनोमहिने रेल्वे रूळ रोखली, महामार्ग बंद केले. गुज्जर समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळावं ही त्यांची प्रमुख मागणी होती. त्यांनी आंदोलन केलं, काही प्रमाणात आरक्षण मिळवलंही, पण नंतर ते थेट भाजपात गेले. दोन हजार अठरामध्ये निवडणूकही लढवली, मात्र गुज्जर आरक्षण चळवळ तेवढी टिकली नाही आणि बैंसला हे सीझनल आंदोलन नेते ठरले.
दोन हजार बावीसमध्ये त्यांचं निधन झालं. दोन हजार सोळामध्ये हरियाणा, उत्तर प्रदेश, राजस्थान येथे जाट समाजाने मोठ्या प्रमाणावर आंदोलन छेडलं. याचं नेतृत्व यशपाल मलिक यांनी केलं. जाट समाजासाठी ओबीसी आरक्षणाची मागणी ही आंदोलनाची मध्यवर्ती भूमिका होती. या आंदोलनात मोठा हिंसाचार झाला. लाखो लोक रस्त्यावर उतरले. मलिक हे या आंदोलनामुळे चर्चेत आले. पण नंतर काय झालं? सरकारने काही आश्वासनं दिली आणि आंदोलन हळूहळू थंड पडलं. मलिक राजकीय नेत्यांसोबत चर्चेत दिसले, पण स्वतंत्र नेतृत्व हरवलं. दोन हजार पंधरामध्ये गुजरातमध्ये पाटीदार समाजाने आंदोलन उभं केलं. तेवीस वर्षांचा HardikPatel अचानक राष्ट्रीय चर्चेत आला. मागणी होती पाटीदार समाजाला ओबीसी आरक्षण द्यावं. हार्दिकच्या सभांना लाखोंची गर्दी व्हायची. तो आंदोलनाचा युवा चेहरा ठरला. हार्दिकने भाजपच्या आनंदीबेन पटेल सरकारला जेरीस आणलं. पण पुढे काय झालं? त्याला अनेकदा अटक झाली, खटले चालले. नंतर तो राजकारणात उतरला. प्रथम काँग्रेसमध्ये गेला, मग दोन हजार बावीसमध्ये भाजपमध्ये दाखल झाला. म्हणजे आंदोलन करणारा नेता थेट सत्ताधाऱ्यांसोबत गेला. पुढील नेते आहेत मुद्रागदा पद्मनाभम, आंध्र प्रदेशच्या कापू आरक्षणाचे नेते. आंध्र प्रदेशातील कापू समाजाच्या आरक्षणाच्या आंदोलनाचं नेतृत्व मुद्रागदा पद्मनाभम यांनी केलं. दोन हजार सोळामध्ये कापू समाजासाठी आरक्षणाची मागणी करत त्यांनी मोठं उपोषण केलं. रेल रोकोसारखी आंदोलनं केली. त्यावेळी आंध्र प्रदेशच्या राजकारणात खळबळ उडाली, पण सरकारने काही आश्वासनं दिली आणि आंदोलन शांत झालं. मुद्रागदानंतर फारसे सक्रिय राहिले नाहीत. म्हणजे सीझनल आंदोलन नेता याचं आणखीन एक उदाहरण. दोन हजार अकरामध्ये संपूर्ण देशाने एक आंदोलन अनुभवलं, भ्रष्टाचार विरोधी लोकपाल आंदोलन. नेतृत्व होतं AnnaHazare यांचं. Maharashtra तील एक समाजसेवक दिल्लीतल्या आंदोलनाचं नेतृत्व करत होता. दिल्लीच्या जंतर मंतरवर लाखो लोक जमा झाले. देशभरात AnnaHazare हे नाव प्रत्येक घराघरात पोचलं. या आंदोलनातून लोकपाल कायदा आला, पण आंदोलन संपल्यावर AnnaHazare गावाकडे गेले. त्यांनी राजकारणात प्रवेश केला नाही. त्यामुळे ते हळूहळू सार्वजनिक चर्चेतून गायब झाले. त्यांच्या चळवळीतून मात्र अरविंद केजरीवाल आणि आम आदमी पार्टी जन्माला आली. पुढील आंदोलक आहेत BabaRamdev. दोन हजार अकरामध्येच आणखीन एक मोठं आंदोलन झालं. काळा पैसा परत आणावा ही मागणी करत BabaRamdev रामलीला मैदानात उतरले. तेव्हा लाखोंची गर्दी जमली, पण पोलिसांनी मध्यरात्री कारवाई केली. रामदेव बाबा साडी नेसून पळून गेले आणि आंदोलन थंड पडलं. रामदेव मात्र थेट राजकारणात न उतरता व्यवसायात गुंतले. पतंजली कंपनी उभी राहिली, जी आज मल्टी बिलियन ब्रँड आहे. म्हणजे आंदोलनाची त्यांची ओळख बदलली, पण राजकीय नेता ते झाले नाहीत. म्हणजेच भारतात आंदोलनांमधून नेते घडतात, पण ते टिकतात का, हा मोठा प्रश्न आहे.
किरोडी सिंग बैंसला, यशपाल मलिक, HardikPatel, मुद्रागदा पद्मनाभम, AnnaHazare आणि BabaRamdev हे सर्व आंदोलनातून झळकले, पण काही गायब झाले तर काही राजकारणात विलीन झाले. हेच सीझनल आंदोलनातील नेते जेव्हा आंदोलनात उतरले तेव्हा वादळ बनून घोंगावतात, पण नंतर शांत होऊन मागे सरतात. पण या आंदोलनांनी राजकीय सत्तेला आव्हान दिलं. थोडक्यात काय तर या आंदोलनांनी प्रेशर ग्रुप म्हणून काम केलं. तर सीझनल आंदोलनाचा हा विषय तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
KayChalalay?